छत्रपती संभाजीनगर महापालिका स्तरावरील लोकशाही दिन प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार राबविण्यात येतो. जानेवारी 2025चा महानगरपालिका लोकशाही दिन सोमवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता प्रशासकीय समिती कक्ष, मनपा मुख्य कार्यालय येथे माननीय आयुक्त यांचे अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात येणार आहे.
maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिलेल्या सुधारित परिपत्रकानुसार लोकशाही दिनाच्या 15 दिवस अगोदर अर्थात 24/12/2024पर्यंत विहित नमुन्यात आवश्यक कागदपत्रांसह अर्ज दिलेल्या नागरिकांनाच 6 जानेवारी रोजी समक्ष अर्ज सादर करण्याची परवानगी देण्यात आली आहे. याची नोंद घ्यावी असं यावेळी सांगण्यात आलं आहे. ज्यांनी यापूर्वीच्या महापालिका लोकशाही दिनात तक्रार अर्ज दिलेले असतील, परंतु त्याच प्रकरणात अद्याप कारवाई झाली नाही, अशा प्रकरणात त्यांनी पुन्हा अर्ज देण्याची आवश्यकता नाही, असं उपायुक्त 6 झोन क्रमांक तथा मुख्य समन्वयक लोकशाही दिन महापालिका छत्रपती संभाजीनगर लखीचंद चव्हाण यांनी कळवलं आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.